श्री स्वामी समर्थ. स्वामींसाठी आपुलकीनं दिलेली प्रत्येक गोष्ट ते स्वीकारत असतात. पण स्वामींच्या दर्शनाला जात असाल तेव्हा आवर्जून त्यांच्यासाठी विडा नक्की घेऊन जावा, कारण विडा हा स्वामींना अत्यंत प्रिय आहे आणि विडा अर्पण केल्यानं लाभ होतात असाही अनेक भाविकांचा अनुभव आहे. स्वामींच्या दर्शनासाठी हा विडा कसा घेऊन जावा आणि तो कसा अर्पण करावा, त्याचे होणारे लाभ चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भक्त आपल्या आवडीच्या गोष्टी भगवंताला अर्पण करतो आणि त्याची भक्ती पाहून भगवंत त्याचा स्वीकारही करतो. त्यानुसार आपण जसा देवाला नैवेद्य अर्पण करतो तसा देवाला विडाही दिला जातो. रसिक भक्तांनी त्यावरही सुंदर कवनं लिहिली आहेत. या कवनाचे शब्द लक्षात घेतले तर हा केवळ प्रापंचिक विडा नाही तर पारमार्थिक विडा असल्याचं लक्षात येईल. हा विडा अर्पण देवाला करायचा आणि त्यामुळे चढणारा भक्तिरंग भक्तानं अनुभवायचा, हा त्यामागचा मूळ भावार्थ. त्यामुळे केवळ स्वामींनाच नाही तर श्री दत्तांना, भगवान हनुमंताला आणि प्रभू श्री रामरायाला, शिवाय विठुरायाला, साईनाथाला अशा अनेक देवांना विडा अर्पण केल्याची सुमधुर कवनं आपल्याला आढळून येतात. हा झाला पारमार्थिक उद्धार. आता प्रापंचिक उद्धार कसा होतो तेही जाणून घेऊया. कोणत्याही पूजेमध्ये विड्याचं पान वापरणं खूप शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात विड्याचं पान अत्यंत पवित्र मानलं जातं. असं मानलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूंची विड्याच्या पानांनी पूजा केली. तेव्हापासून पूजेत विड्याचा वापर केला जातो. या पानांमध्ये देवी देवता वास करतात असंही मानलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रात विड्याच्या पानाशी संबंधित उपाय आणि युक्त्या खूप प्रभावी मानल्या गेल्यात. विड्याची पानं केवळ कामात यश मिळवून देत नाही तर आपल्या कामातील अडथळेही दूर करतात. असेच काही इच्छापूर्तीसाठी विड्याच्या पानांचे उपाय सांगण्यात येतात. त्यापैकीच काही उपाय सुद्धा जाणून घेऊयात. इच्छापूर्तीसाठी दर मंगळवारी किंवा शनिवारी स्नान करून मंदिरात जावं आणि भगवान बजरंगबलीला गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून विडा अर्पण करावा. यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की विड्याच्या पानामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. ही पानं नकारात्मक शक्तींना शोषून घेतात. म्हणून वास्तुशास्त्रानं घरात नागवेलीच्या पानांचा अर्थात विड्याच्या पानांचा वेल लावावा असं सांगितलं जातं. तिसरा उपाय असा की स्वामी समर्थांना आपण विडा अर्पण करतो तसा दर गुरुवारी दत्तगुरूंना स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवून विडा अर्पण करावा. त्यामुळे कौटुंबिक कलह दूर होऊन कुटुंबात नातं सुधारतं असं सांगितलं जातं.
या व्यतिरिक्त पुढचा उपाय असा की व्यवसाय वाढीसाठी किंवा देवी लक्ष्मी प्राप्तीसाठी मंगळवारी किंवा शुक्रवारी एखाद्या सुहासिनीची ओटी भरून जेवू घालून तिला विडा द्यावा. तिनं संतुष्ट होऊन आशीर्वाद दिले असता व्यवसाय आणि वृद्धी शिवाय लक्ष्मी प्रसन्न होते असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे आपणही स्वामींच्या दर्शनाला जात असाल तेव्हा त्यांच्यासाठी विडा नक्की घेऊन जावा. स्वामींसाठी आपुलकीनं दिलेली प्रत्येक गोष्ट ते स्वीकारतात, म्हणून त्यांच्यासाठी विडा नक्की घेऊन जावा, कारण स्वामींना विडा अर्पण केल्यानं लाभ होतात असाही भाविकांचा अनुभव आहे. या व्यतिरिक्त अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नसतं. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज जे काही लोकांमुळे निर्माण झालेले आहेत, यावर सर्वांचे विचार करून त्याविषयी विवेचनही करण्यात आले. त्यासाठी स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपल्या घरी करावी असं सांगितलं जातं. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी गोष्टी आहेत. पण हा केवळ गैरसमज मानला गेलाय. आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवावी असं सांगितलं जातं. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्रानं पुसून घेऊन अष्टगंध नक्की लावावं. उपलब्ध असतील ती फुलं स्वामींना अर्पण करावी. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात असंही म्हणतात. त्यांना अप्रिय असं एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही फूल किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्र स्वामींना व्हावीत असं सांगितलं जातं. नंतर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर दीप अगरबत्ती ओवाळून आपण जो स्वयंपाक केला आहे तो नैवेद्य दाखवावा. या व्यतिरिक्त भाजी भाकरीचा नैवेद्य सुद्धा सकाळ संध्याकाळ स्वामींना दाखवावा असंही म्हणतात. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवलं तरी चालतं असंही म्हणतात. मात्र स्वयंपाकात किंवा खाण्यासाठी केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करावी असं सांगितलं जातं. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असं काहीच नाही असंही म्हणतात. या व्यतिरिक्त दररोज सकाळी उठल्याबरोबर स्वामींचं स्मरण करावं. घराबाहेर पडताना आणि बाहेरून घरात आल्यावर सुद्धा प्रथम स्वामींचं दर्शन किंवा स्मरण करावं. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवावी. आचरण शुद्ध ठेवावं.
प्राणीमात्रांबद्दल दया असू द्यावी, कोणाबद्दलही द्वेष मत्सर ठेवू नये. सर्वांचं कल्याण व्हावं हीच भावना सदैव असू द्यावी. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झालीच नाही तरी त्याचं दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी आणि स्वामींचं सतत नामस्मरण करावं. कारण कर्मकांडांचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणं महत्त्वाचं ठरतं असंही म्हणतात. श्री स्वामी महाराज हे भक्तवत्सल्य आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही ते अतिप्रेमानं स्वीकारतात. गजेंद्रानं आर्ततेनं अर्पण केलेल्या केवळ एका कमळ पुष्पानं धावून येणारा आणि कोट्यवधी भक्तांचं केवळ नामस्मरणानं कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावना चुकीची मानली गेली. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी आणि जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती आणि सेवा नित्यनियमानं करावी. तर अशा प्रकारे स्वामींच्या दर्शनाला जाताना त्यांच्यासाठी आवर्जून एक विडा सुद्धा तुम्ही घेऊन गेलात तर नक्कीच स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही सुद्धा स्वामींच्या दर्शनाला जाताना विडा घेऊन जाता का आणि त्यातून तुम्हाला काय अनुभव आलेत हे शेअर करायला विसरू नका.